तर तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आवरलं आहे माझं, निघाले आहे ओमच्या शाळेमध्ये आणि तुमच्या दाजी जाणार आहे चिवताईच्या शाळेमध्ये. तर चला मग आता दाजी तुम्हाला दाखवतील चिवताईच्या शाळेमधला व्हिडिओ, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या या व्हिडिओमध्येच आपले व्हिडिओ शूट होतात. तर चला मग निघाले मी आता शाळेमध्ये. दाजींचं आवरतंय, त्यांच्या आता आंघोळ चाललेली आहे. उशीर होईन, आपल्या ओमचं भाषण आहे ते पण मला बघायचं आहे. तर चला मग. आणि तुमच्या दाजींचं उठल्या उठल्या पारुशच आहेत, उठल्या उठल्या त्यांचं चालू झालं विस्तरीचं. ओमच्या कपड्यांना विस्तरी गेली. साडेपाच वाजता उठले होते सकाळी, आता वाजलेले आहेत साडेसहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत. आणि इथं दाजींची विस्तरी चालली. स्वतःच्या पण कपड्याला करते ते बघा, इथं स्वतःच्या कपड्याला पण विस्तरी केली. तर त्यांना पण जायचं आहे चिवताईच्या शाळेमध्ये. ताई तुझ्या शाळेत पप्पांना यायचं आहे ना?
काय माहित तुम्ही कोण आहे कोण आहे नाही.
तर आता दाजींचा आवरले होते, डायरेक्ट दाखवते. बोला की थोडंसं बोला. आज आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस. तर तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही पण द्या शुभेच्छा. चिवताई, ओम, बघा ह्यांचं उठलं की भांडण, मावळलं तरी भांडण. ए शुभेच्छा द्या ना.
तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्टच्या
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पंधरा नाही, स्वातंत्र्य दिनाच्या, स्वातंत्र्य दिनाच्या.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आपला देश आपला देश किती साली स्वतंत्र झाला?
एकोणीसशे सत्तेचाळीस
एकोणीसशे सत्तेचाळीस
होय का?
नाईन्टी फोर्टी सेवन
हम्म ओम किती साली स्वतंत्र झाला?
नाईन्टी फोर्टी सेवन.
अगो बाबू. तर चला भाषण घेतलंय ना तुम्ही छान. तर ओम चाललेला आहे आता शाळेत. बाय बाय. ताईच्या आता ओढणीच्या पिना करायची.
आणि ही म्हणत होती की तोंड रंगव, वर केशरी मध्ये पांढरा खाली हिरवा.
मग आपल्या देशाचं काय झालं एक दिवस तोंडाला म्हणावे शाळेत चाललोय मी, तिला सांग.
तोंडाला
हिथं हिथं हिथं
नको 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 <laughs>
ते म्हणजे हिथं हिथं पांढरा, इथं केशरी, इथं पांढरा, इथं हिरवा, नाकावर निळा.
जा जा गो. चला पिना करायच्यात. सावकाश जा रे, बाय बाय.
अरे वाजले नाही सात.
तर इथे बघा ताईचं पण आवरलेलं आहे. ताई निघाली आता शाळेत, पण तिला काय घालायचं काय माहिती. दाखव काय घालायचे बाळा, माझ्याकडे दे.
थांब. अं, ते बांगडी घाल.
कोणती घालायची?
ती नव्हती का बाबा तू आणलेली. थांब.
तर तिला घालायची बांगडी. आणि बघायचं छानसा झेंडा वगैरे लावलेला आहे. गो.
हे मम्मी हे बघ
कोणी आणले ते?
तूच.
तर मी शाळेत आले बराच वेळ झालं, पण तिकडचा व्हिडिओ काय बनवला नाही, कारण तुमच्या दाजींकडे मोबाईल दिला होता मी, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवला नाही. आणि तुमच्या दाजींनी पण तिकडचा व्हिडिओ काय बनवला नाही चिवताईच्या शाळेमधला. आणि बघा मी गोधडी वाळत टाकलेली आहे तिकडं, त्याचं कारण वेगळं आहे, नाही सांगणार तुम्हाला. आणि इकडं दाजींचं चाललंय गाडी धुवायचं काम. छान चकाचक गाडी धुवा, एकदम चकाचक गाडी धुतली, दाखवते मी तुम्हाला. हो का बाप्पू आता उगवलेत, मावळलं होतं आज उगवलेत लय दिवसातनं, आहे का नाही? आ
म्हणजे म्हणजे काही नाही माहेराला गेलं.
बाप्पू माहेराला गेलेत, आता सासरे आलेले आहेत आज. मला तर दिसली नाही तुमची गाडी आलेली. आणि इकडं गाडी दाजींची चालली गाडी स्वच्छ करायचं काम. लय दिवसातनं गाडी धुतली बरं का, भाजीचा सीझन वगैरे झाला किती दिवसातनं, मग एकदम चक्काचक्क धुतली आहे का नाही, नव्यासारखी दिसायला लागली गाडी. आणि गाडी जशी धुवून नेली ना, सगळी म्हणतात गाडी नवी काय, आहे का नाही हो? आत कशी धुतली बघू, तिथं गंज लागले आहे ना साऊंडमुळं पाणी वगैरे. काय झालंय आमच्या गाडीची काच, म्हणजे नवीन जेव्हा गाडी घेतली होती ना त्यावेळेस आपली गाडी थोडंसं म्हणजे एक गा गाडीला धडकली होती, म्हणजे त्या माणसाने धडकवली होती, त्याच्यामुळे ही काच लगेच बसून घेतली होती. हाय ना, काय झालं होतं कुणाकून?
धडकली होती. ते बाबा येऊन धडकला.
हा मग ती काच आपण बदलली, ती व्यवस्थित बसवण्यात नाही आली, कारण प्रॉपर जी नवी गाडीला ओरिजिनल काच येते ना पुढची, ती काच वेगळी, त्याला काही ब्लॉकेज वगैरे नसतात म्हणायचं आहे का नाही, फिट असते एकदम. आणि ही जी बसवली ती ती गळतंय इथून, पाऊस आला की इथून इथून गळतंय. आता तुम्ही म्हणता हा ब्रश कशाचा आहे, तर मला दळण का टाकायची गिरणीमध्ये, दाजी गाडी धुते ते दाखव म्हटलं. बघा स्वच्छ केली एकदम, सीट पण फाटलंय आता, आमची गाडी जुनी झाली आहे का नाही हो. आणि आमच्या सस्याला परत पिल्लं झालेली आहेत, आता आठ पिल्लं झाली आहेत. तर बघा हे कसं ह्यांना एकदम खेळायला पाहिजे, व्यवस्थित दाखव.
ये है हमारा अ, रिंकू.
हम्म.
ही रिंकी आहे आणि ती दुसरी आहे ना
आठ आहेत, आठ, आता आठ जणांचं नामकरण करायचे.
नऊ होती, पण एक ना मेलो.
कस काय?
म्हणजे ते जन्माला आलं एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी ते डोळाच उघडलं, ते मरलं आणि त्याच्या अंगावर त्याच्या आईने पाय दिला.
हम्म. होय का? तर चला आता मला गिरण साफ करायची हो का. ब्रश बराच वेळ झालो शोधत होते गिरणीचा, आपल्या का घरामध्येच गिरण आहे, तर का आपल्याला बाहेर दळायला जायची गरज नाही. आता दळण वगैरे केलं आहे मी, बाजरीचं दळण करायचं म्हणजे केलेलं आहे ऑलरेडी. आता आले बराच वेळ करत होते, इथं बसले होते, दाजी गाडी धुत होते तेव्हा माझं दळण चाललेलं होतं. आता हा ब्रश बराच वेळ झाला शोधत होते, सापडलाय आता. आणि इकडे मी अशी खोलून ठेवली गिरणी बघा, का हे बघा अशी खोलून ठेवलेली आहे ही गिरणी आपल्याकडं. आणि हे सगळं साफ करावं लागतं, नाही तर जाळी वगैरे लागती. दळण झालं की साफ करायचं आणि परत दळण टाकायच्या वेळेस पण साफ करायचं. तर साफ करते आणि दळण लावून घेते पहिलं. तर मी इथे करते आता गिरणी साफ. ही जी आहे ही चाळण आहे, ही चाळण स्वच्छ करायची. आम्ही अगोदर बाजरीचं पीठ दळलं होतं, त्याला एक चार म्हणजे चार पाच नाही म्हणता येणार, आठ दिवस होऊन गेले, पण थोडंच दळलं होतं, कारण बाजरीचं पीठ लवकर कडू होतं, त्याच्यामुळं मग जास्त दळत नाही मी. आणि आम्ही किती चारच माणसं आहोत घरात, त्याच्यामुळे एवढं काय आपल्याला पीठ लागत नाही. आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा दळता येतं, त्याच्यामुळं. आणि खाली मी असं पेपर पेपर टाकलाय, कारण जे पीठ पडेल ते असं, आणि आपल्या कोंबड्या आहेत त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. हे जे पीठ आहे ना हे घट्ट करून मग कोंबड्या खात्यात, त्यामुळं असं स्वच्छ करून घ्यायची, आळ्या जाळ्या लागू नये, लागतातच याला, पण आपण काळजी घ्यायची त्याची, बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला तुमच्याकडे असेल तर बऱ्यापैकी माहिती असेल, ज्याच्याकडे नसेल, नवीन नवीन मला पण येत नव्हती ही, म्हणजे लावायला चाळणी वगैरे, तर नवीन नवीन मग दाजीच लावायचे, नंतर नाही शिकले मी हळूहळू. आणि हे कापड हे जरा झटकायचे वगैरे, कधी मधी मी हे कापड पण दूध पण असते येतं खोलता वगैरे, कसं होतं कापडाला पण पीठ वगैरे असं लागतं त्याच्यामुळं. आणि पीठ जे आहे हे सगळे अशी गिरणी स्वच्छ करून घ्यायची, मग काय होतं हे आपल्या कोंबड्यांना उपयोगी येतं पीठ, कोंबड्या खाऊ शकतात. दुधाचं पीठ त्या दिवशी गडबडीत मी काय केलं, फक्त डब्बा काढून घेतला दळणाचा आणि साफच केली नाही गिरणी. मी म्हणलं परत करायचं चार पाच दिवसांनी दळण. तर बघा ओके असं काढायचं, झालं रिकामं. मी बघते आता स्वच्छ करते अगोदर. तर जी ही चाळणी आहे हिला चाळणच म्हणतात बहुतेक. ही झिरो नंबरची ही बाजरी, गहू, परत हरभऱ्याची डाळ, बेसन पीठ करण्यासाठी उपयोगी येते. तर आपण इथं आता चाळणी लावून घेऊया छानमध्ये आणि आता फिट करूया. हे जे आहे असं फिट करायचं. आता हे कापड पण मी बसवलेलं आहे, आता स्वच्छ झाले ते सगळं. खालचं पण बघा स्वच्छ केले मी. आता इथं डब्बा लावायचा, डबा लावले. हे बाहेरचे हुक आहेत, हे हुक असे डब्याला जाम करायचे. परत इकडं पण एक हुक असतं, ते पण असं डब्याला जाम करायचं. अजून दोन तीन हुक आहेत जे की कापड वर काढायचं असं थोडं आणि फिट करायचं. असं पॅक झालं. आणि इथं आहे खटका, इथं बघा दिसतंय, गव्हासाठी वरती करायचं, गव्हासाठी गव्हासाल खाली करायचं बटन ज्या साईडला, आणि इकडं बाजरी, बाजरीसाठी वर करायचं. तर आपला खटका वरच्या साईडला आहे बाजरीसाठी. आणि दळण झालं की ॲटोमॅटिक गिरणी आवाज करती.
तर आपण इथं आता लावून घेऊया. आणि आता हे आपलं बाजरीचं दळण दळून घेऊया. तुम्ही म्हणता सुपली पलटी का केली, तर काय करते आमची सासूबाई म्हणजेच मणिम्याव त्याच्यामध्ये सुसू करते, त्याच्यामुळं आणि ते बाज बाजरी आणि त्याच्यामध्ये तांदूळ मिक्स केले मी. छान दळून चाळून पाकडून उपणून वगैरे उन्हा ऊन वाळत उन्हात वाळत घातलं होतं. आता दळण वतूया. तर आता मी बाजरी वतलेली आहे याच्यामध्ये आणि इकडं कनेक्शन आहे. तर आता हा ब्रश काय करणार आहे मी, पूर्ण झाकण नाही लावणार आहे, त्याच्यावरती असं हे असं घेणार आहे जेणेकरून काय त्याच्यामध्ये घाण पडू नये. आणि ही जो आहे प्लग, प्लग हा बाहेरच्या साईडला पडतोय बघा हातातनं, तर बाहेर बोर्ड केला आहे आपण ह्याला इथं. तर बघा चालू झालेलं, तुम्हाला आवाज येईल. झाली का चालू? आला का आवाज? आता दळण लावलेलं आहे, गिरणीचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि बघा इकडे कशी मस्ती चालली सशा बरोबर. सुट्टी असली की नुसता धिंगाणा आहे का नाही? बाप्पू इस्कूलच्या आम्ही मागतात ती द्यायचं नाही.
तुला मग
आणि ऊन लय झालंय बघ, किती गरम होतंय बघ मला, मला किती घाम आलाय.
मम्मी हे बघ कसं करते, हे बघ
तोंड पुसतंय, तोंड पुसतंय, तर किती घाम आलाय बापू.
मम्मी.
आणि इकडे ओमचं काय चाललंय?
आवळतोय.
आणलाय की वाटतं टेस्ट सापडले की बापू.
आणला.
आणि गाडीमधला साऊंड आहे. काय झालं बापू त्याला?
बॉक्स बदलायचा.
बॉक्स कुठून आणायचं, नवीन आणायचं का आता? आणि बाप्पू आलेले आहेत आता जेवण करण्यासाठी.
खिचडी बनवली का नाही?
उपास आहे बापूला.
खिचडी बनव.
काय आणलंय तुम्ही ते? कधी किती दिवस झाले त्याला आणलेलं आहे ड्रॅगन फ्रूट ना? खरं खरं आहे का ते ड्रॅगन फ्रूटचं?
हा माहिती तुला माहिती.
दाखवा कसं असतं. ओ ड्रॅगन फ्रूटचं नाही वाटतं ते. कुठे ठेवलं होतं तुम्ही ते गाडीत?
बाबा ड्रॅगन फ्रूटच आहे.
बापूंचं चाललं इथं काम. दाखवा ना ड्रॅगन फ्रूटचं झाड कसं असतं, दाखवा.
कुठं आणलं?
आणि ते सुकलं कसं नाही बरं?
चार रुपये मग होतं ना.
काय
ते कसं लावायचं?
हा असं.
हे ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे, आम्ही त्या भाजीचा व्यवसाय करत होतो त्यावेळेस आणलेले आहे ना एका शेतकऱ्याच्या दारात होतं.
हम्म.
त्याला काट येत अहो,
हम्म. इथं मुळे आल्या त्याला.
दाखवा. अरे बाबा खूप मुळे आली, मुळे आली रे.
इथं
उगवून मग ते असं जमिनीमध्येच लावायचे ना,
त्याला मुळे आले ह्यात राहून राहून गाडीत.
गब्बर सिंग के गया
मग येते पुढं.
गाडीत मुळे आले याला.
कुठं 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 आलतं
हा दिसलं का?
हा नाही हिची नाही, ह्या मुळे आहेत का?
हम्म, या मुळे.
हा ह्याला पण आले तो का, ह्याला पण जास्त आलेत.
हम्म.
ते ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे,
म्हणजे आपल्याला
ड्रॅगन फ्रूट फळ ना.
हम्म.
ड्रॅगन
बघा मुळे आल्या ह्याला झाडाला.
हम्म.
गाडीत मुळे आल्या ह्याला.
तर चला, ज्याची त्याची कामं चाललेली आहेत. माझं पण दळण वगैरे झाल्यावर अजून कपडे धुवायचेत मला, कपडे राहिले धुवायची. आणि दाजी चालले तिकडे ड्रॅगन फ्रूट लावायला, त्याचं झाड लावायला चालले. ड्रॅगन फ्रूट खूप छान फळ असतं, पेश वगैरे कमी झाल्यावर खात्यात. आम्ही आधीमध्ये कधी पण बाजारात जातो असतं तर खातो. तर आता बापूंचं झालं तिकडे सामान रिपेरिंगचं. छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा सगळ्यांना. Bye bye.